हट्टी तालुका सिल्लोड येथे युवा नेते तथा उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित जंगी शंकरपटाचे उद्घाटन राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. शंकरपट हा महाराष्ट्राच्या कृषी संस्कृतीची ओळख दर्शविणारा तसेच शेतकरी बांधवांचा जिव्हाळ्याचा खेळ असल्याने प्रतिपादन मंत्री अब्दुल सत्तार यांनी यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधताना व्यक्त केले. हट्टी येथे 2 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये परिसरातील शंकरपट प्रेमींनी जास्त संख्येने सहभाग घ्यावा असे आवाहन अब्दुल सत्तार यांनी केले. शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घ्यावा, जनसामान्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शिवसैनिकांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन करीत हट्टी गावच्या परिसरात असलेल्या वाड्या वस्त्यामध्ये तातडीने पाणी पुरवठा करण्यासंदर्भात अब्दुल सत्तार यांनी संबंधित कार्य अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम विजेत्या बैलजोडीच्या मालकास 11,000, द्वितीय 5,000 यासह सामान्य गटातील गुणा अनुक्रमे 15 विजेत्यांना तसेच ड गटातील 17 विजेत्यांना रोख बक्षिसे देण्यात येणार आहे. या स्पर्धेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळून असून स्पर्धे विविध ठिकाणच्या बैलजोड्या दाखल झाल्या आहेत. ही स्पर्धा पाहण्यासाठी शंकरपट प्रेमींची मोठी गर्दी दिसून येत आहे. शंकरपटाच्या उद्घाटन सोहळा प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख देवदास पाटील लोखंडे, उपतालुका प्रमुख नानासाहेब रहाटे, दामू अण्णा गव्हाणे, सयाजी वाघ, मारुती पाटील वराडे, आशिष कटारिया, हट्टी गावचे सरपंच समाधान भोटकर, पालो सरपंच नासेर पठाण, उपसरपंच मच्छिंद्र पालोदकर, मोहसिन देशमुख, पानवड उपसरपंच प्रमोद दौड, बहुली सरपंच भगवान जंजाळ, सोसायटी चेअरमन कल्याण पाटील डवणे, प्रभाकर बनसोडे, दीपक जरारे, रमेश जरारे, विलास खंडागळे, माजी सरपंच प्रभात जरारे, देवदास भोटकर, अंबादास जरारे, जनार्दन जरारे, कैलास भोटकर, रमेश दांडगे, रघुनाथ भोटकर, युवराज वाघमोडे आदींची उपस्थिती होती. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी टुडे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.